संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासव्या जन्मोत्सव सोहळ्याची सुरुवात झाली आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या सोहळ्याचा शुभारंभ झाला. सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवासाठी राज्यातील वारकरी संप्रदाय अलंकापुरीत दाखल झालेत. वारकऱ्यांसाठी पुढील आठवडाभर ही पर्वणी असणार आहे. महाराजांच्या भजन, कीर्तन आणि प्रवचनाचं आयोजन आळंदी देवस्थान आणि ग्रामस्थांकडून करण्यात आलं. काही कारणास्तव पंतप्रधान नरेंद्र मोदी या सोहळ्यात उपस्थित राहणार नसले तरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हजेरी लावतील अशी अपेक्षा संस्थानाला आहे. दहा मेला या सोहळ्याची सांगता होणार आहे.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं सप्तशतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जन्मवर्ष सध्या चालू आहे आणि या जन्मवर्षाचं औचित्य साधून ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आणि आळंदीकर ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने तीन मे ते दहा मे या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन महोत्सव आणि संगीत महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी क्षेत्र आळंदी येथे करण्यात आलेलं आहे. आज दिनांक तीन मे रोजी सकाळी सहा वाजता ज्ञानेश्वरी पूजन आणि वीणापूजन करून ह्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि हे पूजन करण्यासाठी वारकरी संप्रदायात अतिशय असं आदरणीय नाव असणारे डॉक्टर नारायण महाराज जाधव यांच्या हस्ते वीणापूजन झालेलं आहे. तसंच माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते ज्ञानेश्वरीचं पूजन झालेलं आहे. त्यामुळे या सप्त्याला अतिशय सुंदर पद्धतीने प्रासादिक सुरुवात झालेली आहे. पहिल्याच दिवशी साधारण दहा ते बारा हजार लोक या सभामंडपात उपस्थित आहेत आणि ज्ञानेश्वरी पारायणासाठी ते बसलेले आहेत. या संपूर्ण महोत्सवामध्ये दोन वेळा कीर्तन असणार आहेत, एक प्रवचन असणार आहे, त्याच्यानंतर भारुड भजन असे वेगळे कार्यक्रम असणार आहेत आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनावरती कथा, तुकाराम महाराजांच्या जीवनावरती कथा आणि नामदेवरायांच्या जीवनावरची कथा अशा तीन कथा देखील या ठिकाणी असणार आहेत.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या समस्त भाविभक्तांचे, वारकरी संप्रदायाचे संत ज्ञानेश्वर महाराज सातशे पन्नासावा जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस.
त्यामुळे सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत, साडेदहा वाजेपर्यंत अखंड कार्यक्रमांची रेलचेल या संपूर्ण सभामंडपांमध्ये असणार आहे. त्यामुळे मी सर्व भाविकांना विनंती करतो की ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या त्या त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार क्षेत्र आळंदी येथे हा जो हरिनाम सप्ताह चालू आहे त्या सप्त्यामध्ये अवश्य उपस्थित राहावं आणि खऱ्या अर्थाने या आनंदभूती ही जी आनंदानुभूती आहे त्याचा लाभ घ्यावा. रामकृष्ण.